मित्रांनो, बाईकचे शौकीन सगळेच लोक असतात. कोणी महागड्या बाईक्स चालवतात तर कोणी गाड्या मॉडिफाय करतात. काही लोकांना रेसिंगच्या बाईकची आवड असते तर काही लोकांना वेगवेगळ्या बाईकची आवड असते. ते बाईक वेगळ्या पद्धतीने डिझाईन करून घेतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. यात एक अजब गजब बाईक बघायला मिळते आहे. काय तर व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता बाईकच्या मागे एक लांबलचक शेपटी दिसत आहे. हळूहळू बाईक समोर जात आहे. जेव्हा बाईकचा समोरचा भाग दिसतो तेव्हा वाटतं एक व्यक्ती एखाद्या खतरनाक प्राण्यावर सवारी करत आहे. पाय ठेवायच्या जागेवर प्राण्याच्या पायाचं डिझाईन केलं आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्राम युजर टेक्नॉलॉजी फॅक्टने शेअर केला आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाला असून आतापर्यंत कोट्यावधी व्ह्यूज मिळाले आहेत. तेच 6,26,000पेक्षा जास्त लाईक्स आणि शेकडो शेअर केले जात आहेत. व्हिडिओवर कमेंट करत एका व्यक्तीने लिहिले आहे की भाऊ, हा तर एनाकोंडा घेऊन फिरत आहे. तर दुसऱ्याने लिहिलं आहे की ही यमदूताची गाडी वाटत आहे. तर तिसऱ्या युजरने लिहिलं आहे, या गाडीवर तर आरामात 5 ते 6 लोक बसू शकतील. तर एका युजरने लिहिलं आहे, RTवाले या व्यक्तीचा शोध घेत आहे. हा व्हिडिओ कुठला आहे हे समजू शकलेले नाही आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.